हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरचीचा ठेचा व भरण न करता बनवूया आलू मेथी पराठा. जवळजवळ 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर 10-12 मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्ता, कोथिंबीर सगळं मिक्सरला एकदाच लावून घ्यायचंय. खूप छान ठेचा तयार होतो. पाव चमचा जिरे आणि 1 पाऊण चमचा मीठ. अशा प्रकारे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्सरला मस्तपैकी कमी जास्त याच्यावर फिरून घेऊया. बघा, अशा प्रकारे हा जाडसरच असा मस्तपैकी ठेचा तयार करून घेतलाय. तर तापलाय तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. मस्तपैकी हा मिरचीचा ठेचा गरम करून घेऊया. जास्त पण गरम नाही करायचा आपल्याला, फक्त त्यामधला कच्चेपणा जाण्यासाठी आपण हा बारीक परतून घेत आहोत. मिरची वाटतानाच त्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे ठेचा खूप छान लागतो चवीला. ठेचा छान गरम झालाय, जास्त गरम नाही करायचा आहे, त्यामधला कच्चेपणा कमी झालाय. अशा प्रकारचा हा मिरचीचा ठेचा खाण्यासाठी तयार. गॅस बंद करूया. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया, जास्त नाही टाकायचंय, फक्त भाजी परतवण्यापुरतं तेल टाकायचंय. ही मेथी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. फक्त पानं पानं घ्यायचे, जास्त हे नाही घ्यायचे, काड्या नाही घ्यायचे आहे त्याच्या. पद्धतीने ही मेथी घेतलेली आहे आणि आता आपण ती थोडीशी फ्राय करून घ्यायची, जास्त नाही करायची आहे, थोडीशी परतून घेऊया 1 मिनिटासाठी फक्त. अशी 1 मिनिट परतल्यामुळे त्यातला जो कच्चेपणा असतो थोडासा तर तो कमी होतो आणि भरपूर सारी अशी ही मेथी आपल्याला पराठ्यांमध्ये टाकता येते. बस, गॅस बंद करूया. एकदम 1 मिनिट फक्त परतून घेतलेली आपण. आता गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. आलंय तर ते थोडंसं किसून घेऊया.
अशा 2 बटाटे पण आपण किसून घेत आहोत. जे किसलेलं आलं नाही ते नंतर आपण मिक्सरला पुन्हा एकदा लावून घेणार आहोत. 2 उकडून घेतलेले बटाटे किसून झालेले. चमचा मीठ म्हणजे चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, थोडासा ओवा घेतलेला आहे, थोडे अख्खे जिरे, जिरे पावडर, धने पावडर 1 चमचा आणि 1 चमचा तीळ. अशा प्रकारचं हे साहित्य आपण त्यामध्ये टाकून घेऊया. घेतलेलं जे आलं आहे ते आणि लसणाच्या 7-8 पाकळ्या त्या पण टाकून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या आणि भरपूर सारा कढीपत्ता. पाणी न टाकताच याचं आपण वाटण करून घेणार आहोत. घेऊया आलं, लसूण आणि हिरवी मिरची, कढीपत्ता याचं हे वाटण आहे. पाणी न टाकताच वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर. साहित्य आपण व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. साहित्य व्यवस्थित एकत्र केलंय. ही जी मेथी गरम करून घेतली आहे ती त्यामध्ये टाकून घेऊया. हे 2 चमचे तांदळाचं आणि 2 चमचे डाळीचं, बेसनाच्या डाळीचं पीठ आहे तर ते टाकून घेऊया. आणि त्या 1 चमचा भरून पीठ घेत आहे, लागलं तर पुन्हा टाकून घेऊया. अशा पद्धतीने पीठ गाळून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता आपण सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊया. असे हे जे पराठे असतात ना ते प्रवासामध्ये पण खूप छान असे खायला लागतात आणि टिकतात. आता हे पीठ आपण व्यवस्थित असं मळून घेऊया. हे थोडंसं असं घट्टसर भिजवायचं, नंतर त्याला थोडं पाणी सुटतं. हे बघा, अशा पद्धतीने बरोबर 2 बटाटे आणि 1 चमचा मोठा गव्हाचं पीठ, 2 चमचे डाळीचं पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि थोडीशी मेथीची भाजी. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करावा लागत नाही. आणि आता आपण थोडंसं तेल लावून घेऊया पिठाला.
गॅसवर तवा तापत ठेवलाय आणि आता आपण पराठे लाटून घेऊया. त्यासाठी प्रथम पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर हा उंडा पुन्हा एकदा व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. आज आपण आलू मेथी पराठा बनवतोय. नको भरण करायला, नको कोणत्याच गोष्टीचा त्रास, पटकन आणि झटकन असा हा आलू पराठा तयार होतो. आता अशा पद्धतीने आपल्याला जसा पाहिजे तसा आपण उंडा घ्यायचा. आपल्याला ज्या आकारामध्ये पाहिजे असतील तर त्या आकारामध्ये तयार करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही पिठाची अशी हे लाटून घेऊया. त्यानंतर तेल लावून असे पराठे आहे ना खूप सॉफ्ट आणि खूप मस्त लागतात खायला पण. आणि आता आपण लाटून घेऊया पराठा. हे थोड्याशा कडा आहे ना अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे छान असा गोल आकार येतो. आणि त्यानंतर पिठामध्ये हे करून आता आपण पराठे लाटूया. छान असे मोठे मोठे पराठे लाटून घ्यायचे. मेथी थोडी परतून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला जेवढी मेथी पाहिजे ना तेवढी टाकता येते. आपल्याला जितका पातळ पाहिजे ना तितका आपण पातळ पराठा लाटू शकतो. प्रथम थोडंसं तव्यावर तेल सोडायचं, म्हणजे पराठा तव्याला चिटकत पण नाही आणि छान असा कलर पण छान येतो. पहिल्याच पराठ्याला करायचं, नंतर करायची पण गरज पडत नाही तसं. आता टाकून घेऊया आणि भाजून घेऊया. तोपर्यंत खाली दुसरा पराठा लाटूया. आता पराठ्याभोवती जेव्हा आपण तेल टाकतो तेव्हा असं कडेने टाकायचं, म्हणजे पराठ्याचे जे काट आहे तर ते कडक होत नाही आणि एकदम सॉफ्ट असा पराठा तयार होतो. आता उलटून देऊया.
दिसायला बघा किती छान दिसतो ना. त्यामुळे मुलं पण असं आवडीने पराठा खातात आणि त्यामुळे मुलांना मेथी पण खायला मिळते आणि सर्व साहित्य छान असं दिसतं. पण एकदम सॉफ्ट आणि खायला खूप छान लागतात. आता आपण हा पराठा काढून घेऊया आणि दुसरा पराठा टाकूया. अशा प्रकारे आता आपण सगळेच पराठे लाटून घेऊया. आपण हव्या त्या आकारामध्ये असे पराठे लाटू शकतो. किती सुंदर दिसतायत ना. मुलं पण बघता क्षणी खायला मागतील असे हे पराठे. अशा प्रकारे आपले हे आलू मेथी पराठे खाण्यासाठी तयार. मेथी पराठे खाण्यासाठी तयार झाले तर ते आपण चटणी सोबत, सॉस सोबत, लोणच्या सोबत खाऊ शकतो. याबरोबर शेंगदाण्याची चटणी तर खूपच छान लागते, मस्त. मेथी पराठे व मिरचीचा ठेचा, अशा प्रकारचा ठेचा व आलू पराठे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.